शिरूर तालुक्यातील शिरूर शहरामध्ये आम आदमी पार्टीची आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीमध्ये आम आदमी पार्टीचे विविध कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्यानं शहराध्यक्ष अनिल डांगे, तालुका अध्यक्ष अशोक धुमाळ, पुणे जिल्हाध्यक्ष वैभव टेमघर व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष वैभव टेमघर बोलताना म्हणाले की उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीला आमचे प्रत्येक विभागामध्ये आम्ही कार्यकर्ते उभे राहून त्यांना निवडून आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. यावेळेस त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, मी निलेश जगताप, महाराष्ट्र आपला या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी आत्ताच आम आदमी पार्टीची आढावा बैठक या ठिकाणी आत्ताच संपन्न झालेली. या ठिकाणी पुणे जिल्हा आम आदमी पार्टीचे वैभव टेमघर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की बैठकीमध्ये काय काय निर्णय झाले.
आम आदमी पार्टीची कोर कमिटीची बैठक आत्ता नुकतीच पार पडली. आम आदमी पार्टी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, महानगरपालिका या सर्व इलेक्शन लढत असून आम आदमी पार्टी सर्व ठिकाणी स्वतंत्रपणे पार्टीचे उमेदवार देणार आहे. सर्व नागरिकांना आम आदमी पार्टीतर्फे आवाहन करण्यात येत आहे की सर्व सुशिक्षित सुजाण नागरिकांनी आम आदमी पार्टीमध्ये सामील होऊन राजकारणाचा चेहरामोहरा बदलण्याच्या दृष्टीने आपलं योगदान देण्याची वेळ आलेली आहे. आम आदमी पार्टी शिरूर शहरामध्ये अनिलजी डांगे यांच्या नेतृत्वात शिरूर शहरात सर्व जागा लढणार असून सर्व ठिकाणी आम आदमी पार्टीचे उमेदवार उभे राहणार आहेत. आम आदमी पार्टी ही राष्ट्रीय पार्टी आहे. आम आदमी पार्टीचं दिल्ली आणि पंजाबमध्ये सरकार अस्तित्वात होतं. दिल्लीत आत्ता सध्याला नाही आहे, तरी आम आदमी पार्टीचं पंजाब येथे सरकार अस्तित्वात असून 5 राज्यात आमदार आम आदमी पार्टीचे आहेत. आम आदमी पार्टी राष्ट्रीय अजेंडा घेऊन चालणारी पार्टी आहे आणि या गोष्टीचा फायदा उमेदवारांना घेण्याच्या दृष्टीने उमेदवारांनी आम आदमी पार्टीमध्ये सामील व्हावे ही विनंती करतो आणि थांबतो.
या निवडणुका व नगर आपल्या शिरूर शहराचं तालुक्याचं वैभव असणारी शिरूर नगरपालिका ही एक अत्यंत महत्त्वाची नगरपालिका असून या नगरपालिकेत कायम एक हाती सत्ता आणि एक हाती सत्ता राहिल्यामुळं अनेक प्रश्न असे अनिर्णित आहेत की जे लोकांना पिढ्यानपिढ्या पिढ्यानपाळ 70 वर्षात कधी सुटले नाहीत. म्हणून शिरूर तालुका हा तहसीलदार कचेरी आणि एक सामाजिक विषय नगर असल्यामुळं शिरूर तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन शिरूर नगर परिषदेत जे उमेदवार उभे राहतील, डांगे साहेब तालुका अध्यक्ष जे उमेदवार उभे करतील त्या सर्वांच्या बरोबर खांद्याला खांदा देऊन शिरूर तालुक्यातला आम आदमी पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्याबरोबर राहील, एवढंच मी सांगू इच्छितो.
ते आपण शिरूर शहरातील अनेक प्रश्न शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्न सोडवले सुद्धा. वरिष्ठांनी पुन्हा एकदा मला आम आदमी पार्टी शिरूर शहर अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे. त्यांनी सांगितलं आहे की आपल्याला जे नगरपालिकेचे जे इलेक्शन आहे हे पूर्ण ताकदीने उतरायचे. काही वेळापूर्वीच जिल्हा अध्यक्ष असतील, तालुका अध्यक्ष असतील यांनी पत्रकार परिषदेमध्ये त्याची घोषणाही केलेली आहे. मी शिरूरकरांना सांगू इच्छितो, आपण सत्ताधाऱ्यांकडून कायम आश्वासित झालेलो आहे, पण आश्वासन का प्रत्यक्षात कुठेही उतरलेलं नाही. आपल्या शिरूर शहरात काही वर्षापूर्वी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं कायमच आपल्याला आश्वासन असे दिले गेले की शिरूर शहर एक सिंगापूर होईल. मला तुम्ही सांगा, आजपर्यंत सिंगापूर काय शनी शिंगणापूर पण नाही झालं नाही शिरूर. आज शिरूरमध्ये खड्ड्याची अवस्था आपण पाहतोय, श्वान भटक्या कुत्र्यांचा वावर पाहतोय, कायम तुंबणारी गटरे पाहतोय, आरोग्य सेवा पाहतोय. कायमच याच्याकडं आणि सर्वसामान्य माणसाकडे दुर्लक्ष करण्याचं काम सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. आम आदमी पार्टीचं स्पष्ट असं विजन आहे, येणाऱ्या काळामध्ये आरोग्य, शिक्षण आणि उत्तम उत्तम दर्जाचं शिरूर शहरामध्ये रोजगार निर्मिती असेल, क्रीडांगण असेल, हे करून देण्याचं आम आदमी पार्टीचा आमची एक स्पेशल असा आराखडा तयार झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये तो आराखडा आम्ही जनतेसमोर घेऊन येऊ. आणि एक नक्कीच सांगू इच्छितो, आम आदमी पार्टी ही सर्वसामान्यांची पार्टी आहे. सर्वसामान्यांनी जर ठरवलं तर सर्वसामान्य माणूस सत्तेवर बसू शकतो. समविचारी आणि खरंच जनतेसाठी काम करणारा जो कोणी येणाऱ्या काळात आम्हाला आम्ही उमेदवार देऊ तो नक्कीच जनतेचा काम करणारा उमेदवार असेल. मी आज शिरूर शहर अध्यक्ष या नात्याने आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.